नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbhkattarecipes या यूट्यूब चॅनलवर. आज बनवणार आहे मी व्हेज बिर्याणी रेसिपी. हिवाळा आला की बऱ्याच आपल्याला व्हेजेस असणाऱ्या रेसिपी बनवून घ्यावेसं वाटते, म्हणून ही रेसिपीसुद्धा एकदा झालीच पाहिजे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे थोडी रेसिपीसाठी तयारी करून घेतली आहे मी, काही भाज्या कटिंग करून घेतल्या आहे. त्यानंतर पाणी उकळायला ठेवलं आणि साधारण तीन वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, अर्धा तास आधी भिजत ठेवले. त्यानंतर पाणी उकळून घेतलं. हा भात बनवून घेणार आहे आपण बेसिकली, आणि त्यामध्ये हे थोडेसे खडे मसाले टाकून घेतले, जे माझ्याकडे अवेलेबल होते तेच मसाले. पाणी आधी उकळून घेतलं, त्यानंतरच त्यामध्ये मसाले घातले आणि त्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलं. पाणी थोडं जास्त टाकायचं, म्हणजे जितकं भात शिजवण्यासाठी पाणी पाहिजे त्यापेक्षा जास्त पाणी घेऊन हा भात उकडायचा असतो. आणि नंतर त्यामध्ये तेल टाकून घेतलं एक ते दोन चमचे साधारण. आणि जो आपण भिजवून ठेवलेला स्वच्छ धुतलेला तांदूळ आहे, मी बिर्याणी राईस किंवा जे बासमती तांदूळ येते ते वापरले आहे इथे. तुम्ही साधे तांदूळ जरी वापरले घरचेच तरी चालते, काहीच प्रॉब्लेम नाही. जरुरी नाही की बिना बिर्याणी बनवायला बिर्याणी राईसच पाहिजे, आपण घरच्या साहित्यामध्ये सुद्धा बनवू शकतो. तर हे तांदूळ टाकून घेतले आणि ज्या भाज्या कटिंग केल्या होत्या त्या भाज्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्या आता मॅरिनेट करण्यासाठी ठेवायच्या आहे. तर मॅरिनेट करणं म्हणजे बेसिकली त्यामध्ये सगळे मसाले, दही हे सगळं काही टाकून आपल्याला दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी दही टाकून घेतलं. आंबट होतं दही त्यामुळे कमी टाकलं, अदरवाईज आपण जास्त पण टाकू शकतो. लसण, अद्रक, कोथिंबीर आणि पुदिना याच्या पेस्ट करून घेतली आणि ती पेस्ट यामध्ये टाकली. त्यानंतर लाल मिरची पावडर एक चमचा, त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक दोन चमचे धने पावडर, त्यानंतर एक चमचा गोडा मसाला, एक चमचा बिर्याणी मसाला, व्हेज बिर्याणी मसाला येतो. आणि हे छान मिक्स करायचं चमच्यानी, हाताने, जसं सोपं वाटत असेल तसं. आणि एक साईडला दहा ते बारा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यामध्ये मसाल्यांचा चांगला फ्लेवर उतरण्यासाठी ही प्रोसेस करणं आवश्यक आहे. तर इकडे एक पातेलं घेतलं, या पातेल्यामध्ये दोन चमचे साधारण दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलं. तेल गरम केलं आणि इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतले. ते आपल्याला फ्राईड ओनियन बनवायचं आहे. तर कांदे यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे साधारण दहा बारा मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर किंवा लो फ्लेमवर. त्यामुळे काय होते, कांदा आपल्याला छान ब्राऊन कलरचा पाहिजे आहे. कांदा छान आपला ब्राऊन कलरचा होईपर्यंत यामध्ये परतवून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्ष ठेवायचं की तो जळला नाही पाहिजे. आणि हे तुम्ही बघू शकता त्याचा थोडा थोडा कलर चेंज होत आहे. त्यानंतर एक एकीकडे आपला भातसुद्धा शिजलेला आहे. तांदूळाचं जे भात शिजवण्याचं पाणी आहे ते आधीच आपण उकळून घेतलं तर ते छान तर भात शिजायला वेळ लागत नाही आणि असं जास्त पाण्यातच हे शिजवून घ्यायचं असते भात. आणि तोही पूर्ण भात शिजवायचा नाही, तर साधारण एटी पर्सेंट हा भात शिजवायचा आहे. पूर्ण बॉईल हा भात करायचा नाही आहे आपल्याला. आणि मी अशा पद्धतीने यामधलं पाणी झारून घेत आहे. तुम्ही तुम्हाला जशी पद्धत योग्य वाटत असेल तुम्ही तसं करू शकता. पूर्ण एका मोठ्या चाळणीतसुद्धा पूर्ण हा भात ओतून घ्यायचा आणि पाणी झारून घ्यायचं. तुम्हाला वाटत असेल जर ओव्हरकुक होत आहे भात तर तुम्ही थंड पाण्यानं सुद्धा धुवून घेऊ शकता. आणि नंतर मग खड्या मसाल्यांचा फ्लेवर जर निघून जाईल याची भीती वाटत असेल तर आपण जी ही भाजी बनवतो त्यामध्ये सुद्धा आपण खडे मसाले टाकू शकतो मग, किंवा आपण बिर्याणी मसालासुद्धा टाकलेला असतो. सेम त्याच पातेल्यामध्ये, ज्या पातेल्यामध्ये आपण कांदा फ्राय केला होता त्याच पातेल्यामध्ये जे तेल होतं त्याच तेलात आपल्याला ही भाजीसुद्धा बनवायची आहे जी आपण बिर्याणीसाठी बनवतो. त्यामध्ये मी मोहरी कांदा टाकून घेतला. त्यानंतर एक टोमॅटो टाकलं, छान पिकलेलं टोमॅटो होतं ते टाकून घेतलं. आणि ज्या मॅरिनेट कर ज्या मॅरिनेट करण्यासाठी भाज्या ठेवल्या होत्या त्या आपण यामध्ये टाकून घेतल्या. आता छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये लिंबू पिळायचं आहे आपल्याला. तर साधारण अर्धा लिंबू घ्यायचं आणि पिळून घ्यायचं. दही खूप आंबट होतं त्यामुळे मी कमी टाकलं आणि थोडंसं लिंबू पिळून घेत आहे. जर खूप आपण दही टाकलं, जर जास्त आंबट असलेलं दही जास्त टाकण्यात आलं तर खूप आंबट लागते. कढईमध्ये जे मसाले लागून होते त्याला त्यामध्ये मी पाणी टाकून ते पाणीसुद्धा यामध्ये टाकून घेतलं. आणि हे आता यामध्ये थोडंसं आणखी मीठ टाकून घेतलं. मला मीठ थोडं कमी वाटायला लागलं होतं तर मीठ आपण भातामध्ये सुद्धा टाकले आहे, मॅरिनेट करताना त्या भाज्यांमध्ये सुद्धा टाकलं होतं सुक्या मसाल्यांमध्ये. आता इकडे ह्या भाज्या आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यायच्या आहे आणि त्यातला आलू शिजला का हे चेक करायचं महत्त्वाचं. आणि न शिजलेला असला तर आपण जो भात बनवला आहे तो भात यामध्ये सेट करून घ्यायचा आहे आता आपल्याला. माझी जर रेसिपी तुम्हाला चुकीची वाटत असेल कुठे तर नक्की तुम्ही कमेंट करून मला सांगा, मला आवडेल तुम्ही माझ्या चुक्याही सांगितल्या तरी. कमेंटमध्ये जरुरी नाही की मला पॉझिटिव्ह कमेंट पाहिजे, निगेटिव्ह कमेंटसुद्धा मला आवडतात, असं काही नाही. आणि त्यानंतर तुम्हाला भात थोडासा वाटत असेल तर थोडा ओव्हरकुक झाला होता माझा भात, त्यामुळे थोडा चिपचिपा वाटतो. मला असं वाटतं की तांदूळ ते नवीन होते त्यामुळे थोडेसे ते चिपचिपे असे झाले आहे. जर आपण तांदूळ व्यवस्थित वापरले आणि बॉईल करताना अगदी एटी पर्सेंट किंवा सेवन्टी एटी पर्सेंटच्याच दरम्यान शिजवून घ्यावे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित तांदूळ शिजले की छान बिर्याणी त्याची बनते. आता इकडे मी फ्राईड ओनियन कुठे वापरला हे तुम्हाला दिसलंच असेल. फ्राईड ओनियन वरून टाकायचं आहे आपल्याला आणि जेव्हा आपण भाजी बनवतो त्यामध्ये सुद्धा थोडासा टाकला तरी चालते किंवा नाही टाकलं तरी चालते. जर आपण कमी बनवला असेल तर नाही टाकायचा, पण जास्त जर असेल आपल्याला तर आपल्याकडे तर टाकून घ्यायचा छान. त्यानंतर इथे मी पुदिन्याचे पत्ते टाकून घेतले काही. आणि तुम्ही दोन तीन लेअरवाली पण ही बिर्याणी बनवू शकता. त्यानंतर इथे तूप टाकून घेत आहे मी छान रिच फ्लेवरसाठी. आणि एक साईडला मी कलरचं पाणी करून घेतलं, फूड कलर टाकून थोडंसं पाणी करून घेतलं त्याचं कलरचं. याऐवजी तुम्ही केशर टाकून दूध कर केलं तरी चालते आणि तसं बनवलं तरी चाल आणि ते टाकून घ्यायचं तर त्याचासुद्धा फ्लेवर आणि रंग खूप छान येतो. आणि प्लस जो बिर्याणी मसाला आहे तो पण वरून थोडासा स्प्रिंकल करायचा. त्यानंतर हे झाकून ठेवायचं साधारण दहा ते बारा मिनिटासाठी अगदी लो फ्लेमवर. त्यावर कणकीचा गोळा लावायचा असतो पूर्ण दोन्ही काठानी, पण मी वजन ठेवत आहे त्याला दाब देण्यासाठी. तर आता पण बारा पंधरा मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि न तरीही पाच मिनिटं हे खोलायचं नाही, वाफेनं छान आतमध्ये त्याला दाब द्यायचा. आणि नंतर आता तुम्ही बघू शकता खूप छान बिर्याणी आपली बनलेली असणार. आता यावर मी छान फ्रेश अशी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली ती टाकून घेते थोडीशी आणि नंतर सर्व करण्यासाठी रेडी आहे ही. तुम्ही एखाद्या बुंदीचा रायता वगैरे असते त्यासोबत तुम्ही सर्व करू शकता किंवा एखादी ग्रेव्ही बनवली तर त्यासोबतसुद्धा सर्व करू शकता. ही बघा दिसायला किती छान दिसत आहे. खालच्या साईडनं भाजी आहे त्याची आणि वरती छान भात आहे आणि त्याचा रंग छान आतमध्ये स्प्रेड झालेला आहे. अगदी जिथे जिथे टाकला आपण त्याच ठिकाणी आणि थोडासा रंगीत असा भात बनलेला आहे तो. आणि खाली छान बिर्याणी तर म्हणजे वेगळीच हे आहे, चव आहे. त्यामुळे तुम्ही आता बघू शकता कशा पद्धतीची मी बनवली आहे आणि अगदी घरच्याच साहित्यात. त्यामध्ये तुम्ही भाज्या ज्या तुम तुम्हाला आवडेल तशा तुम्ही टाकू शकता. यामध्ये तुम्ही पनीरसुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर तुम्हाला कमी भाज्या पाहिजे असेल तर तुम्ही कमी पण टाकून हे बनवू शकता. तर ही मी अशा पद्धतीने सर्व केली आहे. वरून कोथिंबीर, फ्राईड ओनियन आणि पुदिन्याचं एक पान असं वगैरे मी टाकून ती छान डेकोरेट केली आणि तुम्हाला दिसायला दिसतच असेल किती छान. तर आता तुम्ही मला पूर्ण रेसिपी बघितली असेल तर नक्की मला सांगा माझी रेसिपी बरोबर आहे की चुकीची आहे. तुम्ही तुम्हीसुद्धा बनवताना अशीच बनवता का? कमेंट करून नक्की सांगा, मी तुमच्या कमेंटची वाट बघेल. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहू यासाठी सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. रेसिपीसाठी लागणारे सगळे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा आणि घरी बनवून नक्की बघा. तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते नक्की सांगा. धन्यवाद.